जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वामी समर्थ राशी भविष्य या आवडत्या चॅनलवर, जिथे आपण दररोज जाणून घेतो आपल्या राशीचे ग्रहयोग, नशीब आणि उपाय. आज आपण बोलणार आहोत कुंभ राशीवाल्यांसाठी तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवसाचं संपूर्ण भविष्य. हा दिवस तुमच्या आयुष्यात कोणते बदल घेऊन येतोय, कोणत्या क्षेत्रात काळजी घ्यावी लागेल आणि कोणत्या गोष्टीत यश मिळेल हे आपण अगदी सविस्तर जाणून घेऊया. ग्रहस्थितीचा आढावा. आज चंद्र मकर राशीमध्ये भ्रमण करत आहे आणि तो कुंभ राशीच्या बाराव्या भावात आहे. ही स्थिती थोडी अंतर्मुख करणारी आहे, म्हणजे मन विचारात गुंतलेले राहील. शनी तुमच्या राशीत असल्याने संयम आणि जबाबदारी वाढलेली दिसते आहे. गुरु बृहस्पती तुमच्यावर कृपा ठेवत आहे, म्हणून आर्थिक आणि सामाजिक प्रगतीचे संकेत आहे. पण लक्षात ठेवा, चंद्र आणि शनीची जोडी थोडं भावनिक चढउतार देऊ शकते. त्यामुळे निर्णय घेताना मन शांत ठेवा आणि कुणाचं बोलणं मनावर घेऊ नका. कार्यक्षेत्र व्यवसाय. कुंभ राशीच्या जातकांसाठी आजचा दिवस थोड्या परीक्षेचा पण प्रगतीचा आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या दिल्या जाऊ शकतात, ज्यामुळे तुमचं कौशल्य दिसून येईल. अधिकाऱ्यांकडून कौतुक होण्याची शक्यता आहे. मात्र काही सहकारी मत्सरभाव दाखवू शकतात, त्यामुळे संयम ठेवा. व्यावसायिक लोकांसाठी आज व्यवहार आणि पैशांची देवाणघेवाण काळजीपूर्वक करा. नवीन प्रोजेक्ट सुरू करायचा विचार असेल तर आज प्लॅनिंग करा, पण प्रत्यक्ष सुरुवात उद्यापासून अधिक शुभ राहील. पूर्वी थांबलेले व्यवहार पुन्हा सुरू होतील आणि जुन्या ग्राहकांकडून पैसे मिळतील. आर्थिक स्थिती. आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या थोडा सावधगिरीचा आहे. ग्रहस्थितीनुसार खर्चावर नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. काही अचानक खर्च उद्भवू शकतात, जसं घरगुती दुरुस्ती, वाहन किंवा आरोग्याशी संबंधित बाबी. पण काळजी करू नका, संध्याकाळपर्यंत काही जुने पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. बचत आणि गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करा. सोने किंवा जमीन यासारख्या स्थिर गुंतवणुकीचा विचार करत असाल तर आज गुरु कृपेने शुभ संकेत आहे. प्रेमसंबंध आणि कुटुंब. कुटुंबात आज वातावरण शांत पण भावनिक राहील. पालकांच्या आरोग्याबाबत थोडी काळजी घ्यावी लागेल. जोडीदाराशी संवाद साधताना शब्दांवर नियंत्रण ठेवा.
कारण तुमचं थेट बोलणं कधी कधी समोरच्याला दुखावू शकतं. अविवाहितांसाठी हा दिवस भावनात्मक प्रस्ताव स्वीकारण्याचा असू शकतो. जर कुणावर प्रेम व्यक्त करायचं असेल तर आजचा दिवस योग्य आहे. फक्त आत्मविश्वास ठेवा आणि प्रामाणिकपणे बोला. आरोग्य. आज तुमचं शरीर आणि मन दोन्ही थोडं थकल्यासारखं वाटेल. झोपेची कमतरता आणि जास्त विचार यामुळे तणाव निर्माण होऊ शकतो. ध्यान, योग किंवा थोडं चालणं यामुळे मन स्थिर राहील. रक्तदाब किंवा सर्दी खोकल्याच्या समस्या असतील तर काळजी घ्या. अन्न हलकं ठेवा आणि पाणी भरपूर प्या. तुमच्या ग्रहस्थितीनुसार आज तुमच्या शरीराला विश्रांतीची गरज आहे. नशीब आणि शुभयोग. आजचा दिवस सकाळी थोडा मंद राहील, पण दुपारी नंतर परिस्थिती सुधारेल. काही कुंभ राशीवाल्यांना अचानक नशिबाची साथ मिळू शकते. उदा जुनी अडलेली रक्कम मिळणं किंवा अनपेक्षित शुभ बातमी येणं. गुरु ग्रहाची कृपा असल्यामुळे ज्ञान, अध्यात्म आणि सकारात्मक विचार यामधून मोठी प्रगती होऊ शकते. आजचे शुभ घटक. शुभ रंग निळा आणि आकाशी. शुभ अंक चार आणि सात. शुभ वेळ दुपारी दीड ते तीन. शुभ दिशा पश्चिम. आजचा उपाय. एक. सकाळी उठल्यावर नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करा. दोन. काळ्या कुत्र्याला किंवा पक्ष्यांना थोडं अन्न द्या, नकारात्मकता दूर होईल. तीन. झाडाला पाणी घालताना मनात शनी देवाची कृपा असो असा संकल्प करा. हे उपाय तुमचं मानसिक संतुलन टिकवतील आणि शुभ फळ देतील. प्रेरणादायी संदेश. कुंभ राशीवाल्यांनो, आजचा दिवस तुम्हाला शिकवतो, शांततेतच शक्ती असते. जीवनात थोडं थांबणं म्हणजे हरवणं नाही, तर पुढच्या उंच झेपेची तयारी असते. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमचं मन आणि बुद्धी दोन्ही आज जागृत आहेत. समारोप. तर मित्रांनो, ही होती कुंभ राशी तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची संपूर्ण भविष्यवाणी. जर तुम्हाला हे राशी भविष्य आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये सांगा आजचा तुमचा दिवस कसा गेला. पुन्हा भेटूया.